येणेरे हे जुन्नर तालुक्यातील निसर्गसंपन्न गाव. गावातून वाहणारी नदी, चोही बाजूला डोंगर असे नयनरम्य दृश्य या गावात गेल्यावर पाहायला मिळते. निसर्गसंपन्नतेला विकासाची जोड देऊन लोकनियुक्त सरपंच अमोल भुजबळ हे जिल्हा नियोजन समितीच्या सदस्या आशाताई बुचके यांच्या मार्गदर्शनाखाली येणेरे गाव वेगळ्या उंचीवर नेण्याचा प्रयत्न करतायत. महाविद्यालयीन जीवनात NSS, NCC अशा उपक्रमात सहभाग घेतल्याने समाजकार्याची आवड त्यांना लागली. पुढे राजकारणात प्रवेश केला. कोरोना काळातील त्यांच्या विशेष कार्यामुळे त्यांना ग्रामस्थांनी लोकनियुक्त सरपंचपदी निवडलं. अमोल भुजबळ यांनी निवडणूक काळात 21 मुद्दे असलेला वचननामा ग्रामस्थांपुढे मांडला आणि सरपंचपदी निवड झाल्यानंतर आत्तापर्यंत त्या वचननाम्यातील 17 कामे पूर्ण झाली असून उर्वरित कामे लवकरच पूर्ण करणार आहोत. रस्ते, वीज, पाणी, ग्राम सचिवालय, ड्रेनेज लाईन, वृक्षारोपण, वृक्षदान चळवळ, स्मशानभूमी सुशोभीकरण, जिल्हा परिषद शाळा सुशोभीकरण, आरोग्य विमा, अपघात विमा, शासकीय योजनांची 100% अंमलबजावणी यासह आदी कामे त्यांनी पूर्णत्वास नेली आहेत. ग्रामस्थांना विश्वासात घेऊन त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी सतत प्रयत्नशील असलेले अमोल भुजबळ यांचे कार्य आदर्श असेच आहे. अमोल चंद्रकांत भुजबळ, आम्हाला तुमचा अभिमान आहे. ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच, असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा presented by Hindustan Feeds, powered by the Cosmos Cooperative Bank Limited, Avishkar Consultancy and Developers आणि शेळके बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Oxycool mineral water. Outdoor partner Revel Creations Private Limited.
नमस्कार, मी अमोल चंद्रकांत भुजबळ, ग्रामपंचायत येणेरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ग्रामपंचायतचा प्रथम लोकनियुक्त सरपंच. मी आज या ठिकाणी ग्रामपंचायत येणेरेचा सरपंच कसा झालो आणि या राजकारणात कसा आलो हे सांगत असताना खऱ्या अर्थानं मी कॉलेज जीवनामध्ये ज्यावेळेस राष्ट्रीय सेवा योजना असेल, NCC असेल, या ज्या देशसेवेच्या ज्या संस्था आहेत त्यामध्ये मी कायम भाग घेत होतो आणि त्यातूनच खरी समाजकार्याची मला प्रेरणा मिळाली. आणि हे समाजकार्य करत असताना त्यावेळेस कॉलेज जीवनात जी आवड निर्माण झाली ती गावातील अनेक आमचे जुने होणारे गावातील जे ज्येष्ठ सरपंच असतील, त्या गावचे तत्कालीन गाव पुढारी असतील, यांची प्रेरणा घेऊन त्यावेळेस गावात मी राजकारणात प्रवेश केला आणि कॉलेज जीवनात असताना ग्रामपंचायतचा सदस्य झालो. सलग 10 वर्ष मी ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून काम केलं आणि काम करत असताना गावच्या विकास कामात कायम ज्येष्ठांना बरोबर घेत असताना महिलांचा त्या ठिकाणी आदर करून एक सदस्य काय काम करू शकतो हे त्यावेळेस दाखवून दिलं. आणि नंतर कुठंतरी राजकारणात नव्या लोकांना संधी द्यायची म्हणून पुन्हा 10 वर्ष थांबलो आणि पुन्हा त्याच उमेदीने.
आत्ता मागे 1.5 वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकांमध्ये मी येणेरे ग्रामपंचायतच्या लोकनियुक्त सरपंच पदाला उभा राहिलो आणि येणेरे गावच्या सर्व तमाम माता भगिनी असतील, माझे बांधव असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, या सर्वांनी मला येणेरे गावचा प्रथम लोकनियुक्त सरपंच होण्याचा जो मान दिला तो खऱ्या अर्थानं मी माझ्या कार्याची पावती समजतो. कारण सरपंच होण्यापूर्वी ज्यावेळेस देशात आपल्या कोरोनाची महामारी आली, खऱ्या अर्थानं प्रत्येक कुटुंब त्या महामारीमुळे त्रस्त होतं, भाऊ भावाजवळ जात नव्हता. अशा कंडिशनमध्ये गावामध्ये ज्यावेळेस मुंबई असेल, पुणे असेल, बाहेर गावावरून ज्यावेळेस आपल्या गावात आलेले प्रत्येक बांधव येणेरे गावात आले, त्यावेळेस खऱ्या अर्थानं मी येणेरे गावच्या त्यावेळेस एक फक्त कार्यकर्ता होतो. पण त्यावेळेस मी प्राधान्य असं दिलं की माझ्या गावात जो माझा भाऊ आलाय त्या भावाला, त्या बहिणीला या गावात खऱ्या अर्थानं एक सन्मानाची वागणूक देत आम्ही त्यावेळेस कोरोनामध्ये जवळजवळ 1100 लोक मुंबई पुण्यावरून गावात आली आणि आम्ही त्यावेळेस त्या लोकांना या गावात खऱ्या अर्थानं त्यांचंच गाव आहे आणि गाव काय असतं त्यावेळेस त्यांना त्याची जाणीव झाली आणि त्या लोकांनी सुद्धा गावाचं खऱ्या अर्थानं कौतुक केलं.
टाकचारा काढधारा हे बोलणं सोपं आहे, पण जादा व दर्जेदार दुधासाठी हवा असतो दमदार पशु आहार. हिंदुस्तान फीड्स फक्त पशु आहार नाही, लाखो दूध उत्पादकांचा विश्वास आहे. आजच संपर्क साधा 90110 12762.
त्यावेळेस जवळजवळ 175 ते 200 लोकांना आमच्या गावात कोरोना पॉझिटिव्ह झाला. दुर्दैवाने त्यामध्ये आमचे 11 बांधव हयात राहिले नाही. एकही दिवस कोरोनाचा असा नाही होता की ICUमध्ये भेट दिली नाही. त्या पेशंटला घरचा कुटुंबात त्यावेळेस आयसोलेटर करत होते, कुटुंब घरी घराच्या बाहेर येत नव्हतं. परंतु त्यावेळेस काम करत असताना प्रत्येक कुटुंबातील त्या व्यक्ती आपलीच व्यक्ती ॲडमिट आहे अशा भावनेतून त्यावेळेस प्रत्येक कोरोना पेशंटला भेटलो आणि प्रत्येक पेशंटची सेवा केली. त्याची खऱ्या अर्थानं त्या पोचपावती म्हणून मला त्या लोकांनी येणेरे गावचा सरपंच पदावर मला बसवलं असं मी आजही मानत आहे. दुसरं, विकास कामं करत असताना विकास कामं ही निरंतर चालणारी प्रक्रिया असती, परंतु खऱ्या अर्थानं विकास होत असतो, परंतु प्रत्येक समाज घटकाला, प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला व्यक्तिगत लाभ कसा मिळेल, प्रत्येक कुटुंबाला आरोग्याचं काम कसं घडेल आणि त्या लोकांच्या असणाऱ्या रोजच्या सर्वसामान्य माणसाची असणारी जी दैनंदिन ज्या गरजा आहेत त्या कशा भागतील यावर आम्ही प्राधान्याने माझे ग्रामपंचायतचे उपसरपंच जितेंद्र ढोले असतील, ग्रामसेवक रवींद्रजी मलगे साहेब असतील, माझे ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य असतील, आम्ही सर्वांनी एक टीमवर्क म्हणून काम केलं आणि खऱ्या अर्थानं माझ्या सर्व ग्रामपंचायतच्या सदस्यांनी मला त्यामध्ये खरा पाठीशी माझ्या खूप मोठा असा भक्कम सपोर्ट केला आणि त्या सपोर्टमुळे आज आम्ही त्या ठिकाणी विकास कामं करत आहोत. आणि ही कामं करत असताना ज्या ज्या वेळेस विकासाचा गावात प्रश्न भेडसावतो, परंतु विकास काम करत असताना आम्ही ज्या वेळेस ग्रामपंचायतची निवडणूक लढलो त्याच वेळेस एक गावचा जाहीरनामा आम्ही म्हणून कधीच प्रसिद्ध केला नाही, आम्ही वचननामा म्हणून त्यावेळेस प्रसिद्ध केला आणि वचननाम्यामध्ये 21 वचनं दिली का आम्ही गावात ही ही कामे निवडून आल्यानंतर करणार. त्यातील जवळजवळ आज 16 ते 17 कामे पूर्ण आहेत. राहिलेली 4-5 कामे आज 1.5-2 वर्ष आम्हाला झाली, परंतु राहिलेल्या 3 वर्षात संपूर्ण कामे करणार आहोत. एकही काम असं नाही का ते वचननाम्यात पूर्ण केल्याशिवाय आम्ही ग्रामपंचायतच्या सरपंच पदाची चावी लोकांच्या दुसऱ्याच्या हातात देणार नाही. आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं येणेरे गाव हे एक वेगळ्या उंचीवर असणार आहे याची आम्हाला खात्री आहे. आज शासकीय योजना राबवत असताना खऱ्या अर्थानं केंद्र सरकारच्या नरेंद्र मोदी साहेबांनी जी एक ड्रीम प्रोजेक्ट आणला जलजीवन मिशन, जलजीवन मिशनच्या अंतर्गत आपल्याला त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रत्येक गावातील प्रत्येक नेत्यांना वाटत होतं का माझ्या गावात एवढे कोटी आले पाहिजे, तेवढे कोटी आले पाहिजे, जेवढे जास्त कोटी येतील तेवढ्या गावात जास्त विकास दिसेल असा प्रत्येकाचा त्यावेळेस एक समज होता. परंतु माझ्या गावात एक MGPची एक महाराष्ट्र जीवन प्राधिकरणची योजना होती. खऱ्या अर्थानं शासनाचे पैसे आज चालू असणारी योजना बाजूला ठेवून नवीन योजना घेऊन ते काम करणं हे कुठंतरी मनाला पटत नव्हतं. म्हणून केंद्रीय जलजीवन मंत्री त्या काळचे प्रल्हादसिंह पटेल साहेबांनी सुद्धा आम्ही जी येणेरे प्रादेशिकची असणारी योजना ज्यावर जलजीवन मिशनचे जे पहिलं आमचं एस्टिमेट तयार झालं ते जवळजवळ 8 कोटी रुपयाचं होतं, परंतु आम्ही त्यामध्ये ती आहे ती जुनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणची योजना आहे तशी ठेवून त्यामध्ये आम्ही फक्त नव्याने थोडा बदल करून फक्त 1 कोटी 99 लाख म्हणजे जवळजवळ 2 कोटी रुपयामध्ये ती योजना बसवली. शासनाचे ऑन रेकॉर्ड 6 कोटी रुपये ज्यावेळेस वाचले त्यावेळेस केंद्रीय मंत्र्यांनी त्यावेळेस कौतुक केलं की कोणत्या तरी सरपंचाला 1 रुपया शासनाचा वाचवण्याची इच्छा झाली, हेच आमच्यासाठी कौतुकाची थाप आहे. आणि केंद्रीय मंत्र्यांनी त्यावेळेस आमची येणेरे गावची जलजीवनची जी फाईल आहे ती फाईल आमची केंद्राने बोलवली आणि नक्कीच याचा कुठेतरी केंद्र विचार करत असेल. दुसरं, आरोग्याच्या बाबतीत केंद्राने जी आयुष्यमान कार्ड योजना काढली आहे त्यामध्ये मी आज अभिमानाने सांगेल की माझं येणेरे गावामध्ये आज आभा कार्ड 100%, आयुष्यमान कार्ड 100% झाले. आज आरोग्य केंद्र चालवत असताना ज्यावेळेस आम्ही सरपंच होण्यापूर्वी येणेरे ग्रामपंचायतच्या माध्यमातून प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये पूर्ण फोकस दिला, त्या ठिकाणी येणाऱ्या रुग्णाला कशी सेवा मिळेल याचं प्राधान्याने त्या ठिकाणी आम्ही एक मॉडेल तयार केलं आणि त्या ठिकाणी पहिले 2 MBBS doctor आम्ही त्या ठिकाणी निवासी ठेवले. 2 MBBS doctor निवासी ठेवत असताना त्या कामामध्ये आम्हाला खऱ्या अर्थानं सपोर्ट भेटला तो जिल्हा नियोजन समितीच्या सदस्या सौ आशाताई बुचके यांचा, कारण त्या ठिकाणी दवाखान्यासाठी दुरुस्तीची आवश्यकता होती आणि ती दुरुस्तीची आवश्यकता करत असताना आज मी अभिमानाने सांगतो की एक दुरुस्तीमध्ये आम्ही डिलिव्हरी वार्ड बनवला. आज जुन्नर तालुक्यात नव्हे तर पुणे जिल्ह्यात जर सुंदर डिलिव्हरी वार्ड जर पाहायचा असेल तर तो माझ्या येणेरे प्राथमिक आरोग्य केंद्रात येऊन तुम्ही डिलिव्हरी वार्ड पहा, कारण त्या ठिकाणी असणारे डॉक्टर रणखांब असतील यांनी सुद्धा खूप मेहनत केली. त्यावेळेच्या तत्कालीन THO madam Varsha Gunjal यांनी सुद्धा त्या ठिकाणी खूप असं सहकार्य केलं आणि जिल्हा परिषदेचे CO माननीय आयुष प्रसाद साहेब यांनी खऱ्या अर्थानं येणेरे गावावर सुद्धा विशेष लक्ष दिलं. त्यानंतर येणेरे गावामध्ये असणाऱ्या रस्त्यांच्या समस्या होत्या. रस्त्यांच्या समस्यामध्ये काही काही रस्ते असे होते की त्या ठिकाणी जाणं येणं शेतकऱ्यांसाठी माल काढणं खूप कठीण होतं. त्यात प्रामुख्याने शेंडेपिंपळ रस्ता असेल, बोरवण रस्ता असेल, या रस्त्यांना आम्ही जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी निधी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, या तालुक्याचे विद्यमान आमदार अतुल शेठ बेनके साहेब असतील यांच्या माध्यमातून येणेरे गावात कोट्यवधी रुपयाची कामे आणली. परंतु खऱ्या अर्थानं जे मोलाचं काम झालं ते माझ्या येणेरे ग्रामपंचायतचं ग्राम सचिवालय. हे ग्राम सचिवालयाचं काम करत असताना खऱ्या अर्थानं आम्हाला पहिली जागेची अडचण होती. ही जागेची अडचण कशी सोडवायची, आम्ही खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी खरं एक संकटात सापडलो होतो. परंतु गावाला जमीन जवळ नव्हती, पण एक गायरान गावात सेंटरला होतं. त्या कामी त्यावेळेचे कलेक्टर साहेबांकडं आम्ही आमचा प्रस्ताव दिला आणि खऱ्या अर्थानं जी कलेक्टरकडून 15 गुंठे जागा जी ग्रामपंचायत येणेरेच्या नावाने सातबारा करण्यासाठी खऱ्या अर्थानं जी मेहनत केली असेल तर ते सौ आशाताई बुचके यांच्या माध्यमातून आम्हाला त्या ठिकाणी गायरान जमीन मिळाली आणि त्या ठिकाणी आज जवळजवळ ग्रामपंचायतचं 2 फ्लोअरचं काम RCCचं पूर्ण झालेलं आहे. येणाऱ्या काही 1.5-2 वर्षामध्ये पूर्ण फर्निचर सहित इमारत तयार होणार आहे. दुसरं, स्मशानभूमीच्या सुधारणाच्या बाबतीत जर पाहिलं तर ग्रामपंचायत येणेरेच्या माध्यमातून त्या ठिकाणी स्मशानभूमी परिसर सुधारणा त्या ठिकाणी जिल्हा नियोजनच्या माध्यमातून आशाताई बुचके यांच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी निधी उपलब्ध केला. त्या ठिकाणी आज दर बुधवारी आप्पासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून स्वच्छता केली जाते. मी त्या धर्माधिकारी ट्रस्टचा सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करेन, कारण एखाद्या गावात आपण संप्रदाय चालवतो त्या ठिकाणी त्या गावाची सेवा कशी करायची तर ते आप्पासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठाननी ते दाखवून दिलं, त्यांचंही या ठिकाणी मी आभार व्यक्त करीन.
उत्तम शिक्षणासाठी उत्तम कर्ज योजना.
कॉस्मो एज्युकेशन लोन स्कीम, अत्यंत किफायतशीर व्याजदर.
विद्यार्थिनींकरिता 8.25%, विद्यार्थ्यांकरिता 8.65%, अटी लागू.
कॉस्मो एज्युकेशन लोन, उज्ज्वल भविष्याचा सुयोग्य मार्ग.
कॉस्मोस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
दुसरं, येणेरे गावामध्ये जी ड्रेनेजची समस्या होती त्या ड्रेनेजच्या समस्येच्या बाबतीत सुद्धा आज संपूर्ण गावात ड्रेनेज समस्या पूर्ण 100% झालेली आहेत. अडचण फक्त आमची आज STP प्लॅनची आहे, ती सुद्धा आमची आज एस्टिमेट तयार केलेली आहेत. आम्ही गुलाबराव पाटील पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्र्यांकडे आमची आज मागणी आहे, जवळजवळ 50 लक्ष रुपये आम्ही त्या ठिकाणी STP प्लॅनसाठी मागितले आहेत. जर तो आमचा STP plant चालू झाला तर आमचं अशुद्ध पाणी असणारे ते शुद्ध करून ते नंतर बगीच्यांसाठी आम्ही वापरण्याचा आमचा मानस आहे. हे काम करत असताना नक्की आम्हाला त्या ठिकाणी निधी उपलब्ध होणार आहे. दुसरं, आज वृक्षदान चळवळीसारखा एक उपक्रम आम्ही गावात राबवला होता मागच्या वर्षी. का मुलीच्या जन्माचं स्वागत आम्ही 5 झाडे देऊन केलं, आलेल्या नवीन सुनबाईचं स्वागत त्यावेळेस 5 झाडे देऊन केलं आणि जाणाऱ्या व्यक्तीच्या स्मरणार्थ आम्ही त्या ठिकाणी 11 वृक्ष गावाला दान घेतले, कारण जाणारा व्यक्ती आपलं 10 मन सरपण घेऊन जातो आणि ते वृक्ष तोड होती ती कुठंतरी थांबावी हा आमचा मानस होता आणि लोकांनी त्या कामी खूप अशा प्रकारचं भरभरून आम्हाला वृक्षाचं दान केलं. परंतु दान घेत असताना जेवढी झाडे आम्हाला जगवता येतील तेवढीच आम्ही लावली, कारण झाडे देणारे भरपूर आहेत, परंतु आज आपल्याला या ठिकाणी झाडे ती लागून ती त्याचं संगोपन करणं हे महत्त्वाचं असतं. म्हणून हे काम करत असताना त्या ठिकाणी आपले पंचायत समितीच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्र मनरेगाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी 2 लेबरचे कायमस्वरूपी त्या ठिकाणी नियुक्ती केली आणि झाडे जगवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. आज झाडे तुम्ही पहा, येणाऱ्या गावात ज्यावेळेस आपण प्रवेश करू त्यावेळेस एक सुसज्ज असं गार्डन त्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे स्मशानभूमीत गार्डन असणारं मला वाटतं तालुक्यातली एक काही निवडक स्मशानभूमीमध्ये येणारी एक स्मशानभूमी नक्की असेल. या ठिकाणी विजेच्या समस्येच्या बाबतीत कायम पूर्वीच्या काळी लाईट जात होत्या आणि गावामध्ये लोकसंख्या वाढली, विजेचा वापर वाढला, लाईट टिकत नव्हती. परंतु आज मी अभिमानाने सांगेल की आज माझ्या गावठाणमध्ये 550 ते 600 घरं असतील, पण 40 घरांमागे एक DP आहे. जवळजवळ 9 ते 10 ट्रान्सफॉर्मर आज आमच्या गावठाणमध्ये आहेत. म्हणजे इतका बारीक नियोजन त्या लाईटचं केलं. आज गावामध्ये निम्म्या भागामध्ये एअरबंच केबल आम्ही टाकलेले आहेत, का विजेचा अपघात होऊन कुठे गावात दुर्घटना होऊ नये याचा प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी आम्हाला त्या कामासाठी आपल्या महावितरणचे बांगर साहेबांनी आणि पवार साहेब यांनी खूप मदत केलेली आहे आणि प्रत्येक वेळीस कुठेतरी आपण गावचं कोणतरी देणं लागतोय या भावनेतून आम्ही विकास काम करत आहोत. आणि ही विकास कामे करत असताना प्राधान्याने शेतीचे रस्ते, आज आपण ज्या मंदिराजवळ बसलेलो आहोत हे एक प्राचीन मंदिर आहे. ह्या मंदिराजवळ येणारा रस्ता पूर्वी रस्ता नव्हता, परंतु आज आम्ही पानंदमधून त्या ठिकाणी एक रस्ता घेतलेला आहे. त्याचं 1.5 किलोमीटरचं मुरुमीकरण आणि रोलिंग करून काम पूर्ण झालं आहे. थोड्या दिवसात त्या ठिकाणी आम्ही कॉन्क्रीटचं सुद्धा काम करत आहोत. काम करत असताना प्रत्येक तळागाळामध्ये काम करताना प्रत्येक व्यक्ती हा केंद्रबिंदू मानून त्या ठिकाणी येणारा शासनाचा लाभ कसा एका माझ्या सर्वसामान्य जनतेला भेटेल याची आम्ही प्रामाणिक प्रयत्न केला. कारण मागील वर्षी आपल्या महाराष्ट्र राज्याचं शासन आपल्या दारी हा जो उपक्रम झाला, या उपक्रमामध्ये अनेक गावामध्ये लोकांना शासनाने प्रवृत्त केलं की आपण त्या ठिकाणी भाग घ्या, परंतु लोकांनी त्यामध्ये एवढा इंटरेस्ट दाखवला नाही. परंतु मी आज अभिमानाने सांगेल का महाराष्ट्र शासनाचा शासन आपल्या दारी हा उपक्रम माझ्या येणारे ग्रामपंचायतने 8 दिवस कंटिन्यू राबवत गावातील जवळजवळ 85% नागरिकांना त्यामध्ये लाभ झाला. म्हणजे हे लाभ घेत असताना त्यावेळेसच्या आपल्या RDC Jyoti Kadam madam यांनी आमचं त्या ठिकाणी कौतुक केलं आणि खऱ्या अर्थानं शासन आपल्या दारी हा उपक्रम काय आहे हे येणारे ग्रामपंचायतने त्या ठिकाणी जिल्ह्याला दाखवून दिलं. त्याचबरोबर आपण जे लोकांचं येणेरे गावामध्ये प्राधान्याने आरोग्यासाठी जे आम्ही प्रयत्न करत आहोत, पण कुठेतरी लोकांचा विमा नसतो आणि त्या माणसाला जाताना दवाखान्यामध्ये अडचण येते. म्हणून आम्ही आपल्या भारतीय डाकघराचा जो 400 रुपयामध्ये केंद्र सरकारने जी योजना आणली होती की 400 रुपयामध्ये 10 लाखाचा अपघाती विमा, या अपघाती विम्याचे जवळजवळ आम्ही एका टायमाला कॅम्प घेऊन 500च्या वर नागरिकांचा आम्ही त्या ठिकाणी 400 रुपयाचा विमा त्या ठिकाणी आम्ही काढलेला आहे. कारण 400 रुपयाच्या विम्याची किंमत 400 रुपये जरी असली तरी मी आज सांगतो की माझ्या गावात 2 अपघात झाले, परंतु अपघात झाल्यानंतर सुद्धा 60,000 रुपये त्या व्यक्तीला दवाखान्यामध्ये मिळतात आणि त्या दोन्ही व्यक्तींना 60,000 रुपये दवाखान्यामध्ये मदत तात्काळ झाली आणि मग डिस्चार्ज झाला. म्हणजे पोस्टा खात्याचा जो विमा काढला गेला त्या विम्याचं काम करत असताना त्या ठिकाणी आपण नुसतं म्हणतो विमा विमा, परंतु विम्याचा सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला बेनिफिट कसा मिळेल याची खात्री मिळाली आणि त्या ठिकाणी आम्हाला खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी काम करत असताना आपल्या जिल्ह्याचे भारतीय डाकघराचे अधिकारी असणारे आपले बाळकृष्ण एरंडे सर यांनी खूप आम्हाला मदत केली. एरंडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ठिकाणी कॅम्प लावला. पोस्टाचा कॅम्प लावत असताना त्या ठिकाणी प्रत्येक नागरिकाचा विमा काढत असताना प्राधान्य आम्ही महिलांना दिलं, कारण महिलेचा सुद्धा विमा त्या ठिकाणी काढला गेला. त्याचबरोबर मागील वर्षी जो विम्याचा कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाचा आम्ही कुठंतरी जिल्हा लेवलवर काम करायचं म्हणून आम्ही त्या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषदकडे मागणी केली का माझ्या येणाऱ्या ग्रामपंचायतच्या प्रत्येक मिळकत कर धारकाचं जी माझ्या ग्रामपंचायतला ज्याची प्रॉपर्टी आहे त्याचा इन्शुरन्स ग्रामपंचायतच्या मार्फत मोफत काढला जाणार आहे. कारण त्या माणसाचा 400 रुपयाचा विमा जरी ग्रामपंचायत काढत असेल तर कुठेतरी त्या माणसाला भावना निर्माण होणार आहे की ही ग्रामपंचायत माझी आहे, म्हणून आम्ही त्या प्रत्येक प्रॉपर्टी धारकाचा विमा काढण्याची परमिशन माननीय जिल्हा परिषदचे CO Ramesh Chavan साहेब, त्यावेळेचे CO साहेबांनी आम्हाला त्या ठिकाणी खूप मदत केली आणि त्यावेळेस आमची ती जी मागणी होती तिला परवानगी तात्काळ देण्यात आली. आणि आत्ता जे आपण काम करत आहोत मुख्यमंत्री लाडकी बहीण, खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री लाडकी बहीणचा GR 30 तारखेला निघाला, 30 जूनला GR निघाला आणि 1 तारखेला आम्ही ज्या अडचणी होत्या त्याची लेखी हरकत आपल्या जिल्हा परिषद आणि ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन साहेब यांच्याकडे नोंदवली. येणारे ग्रामपंचायतीने त्या ठिकाणी लेखी हरकत नोंदवत का साहेब याच्यात अडचणी खूप येत आहेत, का ह्या अडचणी येत असताना या आम्हाला लाडक्या बहिणींना आपण जी निधी देतात, प्रथमतः मी महाराष्ट्र शासनाचं अभिनंदन करेन का या ठिकाणी आपण कुठेतरी आपण आपल्या एका सर्वसामान्य महिलेला आपलं उत्तरदायित्व, आपली जबाबदारी म्हणून महाराष्ट्र शासनाने जो निर्णय घेतला का प्रत्येक कुटुंबामध्ये 2 महिलांना त्या ठिकाणी 1500 रुपये प्रति महिना जो लाभ देणार आहेत, ही शासनाची खरोखर योजना चांगली आहे आणि या योजनेचं आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीनं मी या ठिकाणी स्वागत करतो. कारण प्रत्येक महिलेला लाभ मिळाला तर ती महिला कुठंतरी आपण या शासनाचं आपलं जे असणारं दायित्व आहे हे आपण शासनाच्या वतीने इथं सिद्ध करत आहात. आणि खऱ्या अर्थानं केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, या ठिकाणी आपल्याला वेळोवेळी सहकार्य करत असेल. आज 15 वित्त आयोग असेल, थेट ग्रामपंचायतींना मिळण्यामध्ये आदरणीय या देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी जो निर्णय घेतला का आज 15 वित्त आयोग थेट सरपंचांना सरपंचाच्या सहीने, आम्ही आज अभिमानाने सांगतो की आज सरपंचाच्या सहीने पैसे जातात, चेकवर सही करायचा सरपंचांना जो अधिकार मिळाला आहे तो केंद्राच्या 15 वित्त आयोगाचा थेट निधी ग्रामपंचायतींना मिळतो. या निधीमधून आज आपण गावामध्ये विकास करू शकतो. आणि सरकारचं जे धोरण आहे स्वच्छता, आरोग्य आणि घनकचरा व्यवस्थापन, यामध्ये नक्कीच भविष्यामध्ये आमचा हा गाव 100% त्या ठिकाणी कुठंतरी एक वेगळं मॉडेल म्हणून आज आम्ही चाललो आहोत आणि एक आदर्श येणेरे गाव बनवण्याचा एक मानस आहे. या कामासाठी आम्हाला जिल्हा परिषदचे CO Santosh Patil साहेब असतील, डेप्युटी CO ग्रामपंचायतचे नलावडे साहेब असतील आणि ॲडिशनल CO Waghmare साहेब असतील, कलेक्टर आपले दिवसे साहेब असतील आणि RDC madam Jyoti Kadam madam असतील, या तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके असतील, येणेरे गावावर सतत प्रेम करण्यास आशाताई बुचके असतील, यांच्या विशेष प्रयत्नातून येणेरे गाव एक वेगळ्या उंचीवर नेण्यासाठी नक्की आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि आपल्याला अभिमानाने सांगेल का आमचं गाव नक्कीच एक महाराष्ट्रात एक वेगळं आदर्श गाव होणार आहे. मी आज अभिमानाने सांगेल की आपण सगळे म्हणतो की आज आपण पोपटराव पवारांचं गाव पाहायला जाऊ, आपण म्हणतो का हिवरे बाजार पाहू, पण आम्ही सुद्धा म्हणतो का उद्याचा येणारा काळ आमचं येणेरे गाव पाहायला तुमच्यासारखी जनता नक्की येईल. धन्यवाद.